की त्यांनी कोणाकोणाबरोबर विश्वासघात नाही केला. ज्या शेका पक्षानं वाचवलं त्या जयंत पाटलांचा विश्वासघात केला. त्या राजकारणाच्या शिखरावर नेऊन बसवलं त्या शरद पवारांचाही त्यांनी विश्वासघात केला. की त्यांनी कोणाकोणाबरोबर विश्वासघात नाही केला. राजकारणाच्या जन्मापासून, राजकीय जन्मापासून म्हणजे पहिला राजकीय जन्म त्यांना ज्यांनी दिला त्या बॅरिस्टर ए आर अंतुलेंचा विश्वासघात केला. ज्यांचं राजकारण संपत आलं होतं, रायगडमधून हद्दपार व्हायची वेळ आली होती, त्या हद्दपारीतून ज्या शेका पक्षानं वाचवलं त्या जयंत पाटलांचा विश्वासघात केला. आणि ज्या शरद पवारांनी त्यांना राजकीय नेते दिलं, राजकीय जन्म दिला, अख्ख्या घराण्याला, त्यांच्या कुटुंबाला राजकीय राजकारणाच्या शिखरावर नेऊन बसवलं त्या शरद पवारांचाही त्यांनी विश्वासघात केला. आणि म्हणून मग अशा या विश्वासघातक्याला धडा शिकवण्याची वाट रायगडची जनता पाहते आहे. कारण हा रायगड आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला हा रायगड. या रायगडनं त्याही वेळेला बेईमानी खपवून घेतली नाही, त्याही वेळेला गद्दारी खपवून घेतली नाही, त्यावेळेला फितुरी खपवून घेतली नाही. आणि आतासुद्धा रायगड ही गद्दारी, ही बेईमानी, ही फितुरी खपवून घेणार नाही. या विश्वासघातक्यांना धडा शिकवण्याकरता रायगडचा मतदार आतुर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.